Akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरात मोदी सरकार असा उल्लेख असलेला प्रचार रथ दाखल झाला. बार्शीटाकळी नगरपंचायतचे कर्मचारी सुद्धा प्रचार रथासोबत होते. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीने या रथावर आक्षेप घेतला. प्रचार रथावर भारत सरकार असे नाव असायला हवे, अन्यथा शासकीय कर्मचाऱ्यांवर राजकीय पक्षाचा प्रचार करीत असल्याची तक्रार पोलिसांना देऊ, असा इशारा यावेळी वंचितने दिलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले. शासन निर्णयामध्ये कुठेही मोदी सरकारच्या नावाचे प्रचार रथामार्फत प्रचार करा असे नमूद नाही. त्यामुळे भारत सरकार असा उल्लेख करावा किंवा प्रचार रथ परत नेण्यात यावा अशी मागणी वंचितच्या वतीने करण्यात आली आहे. वाद लक्षात घेता प्रचार रथासह शासकीय कर्मचारी माघारी फिरले.
तुम्ही शासकीय काम आहे, शासकीय काम करा तुम्ही.
तुम्ही सांगा, पक्षाचा प्रचार करू राहिले की सरकारी योजना आहे?
मोदी सरकार कसं काय केलं तुम्ही ना?
ती
शासकीय
सरकारी योजना आहे का मो- मोदी पक्षाची योजना आहे? नाही नाही, आमचं म्हणणं आहे ना, भारत सरकार लिहा ना, भारत सरकार
काय काय सरकार लिहा ना, मग भारत सरकार लिहा ना, मोदी सरकार कसे काय देऊ राहिले?
कुठे आहे?
ते कुठे आहे मोदी सरकार?
कुठं आहे पाहा ना ते, अरे ते पाहा ना कुठं आहे. अरे मोदी सरकार आहे ना मोठ्या अक्षरात.
ते तर राहणारच आहे ना सिम्बॉलच्या खाली.
नाही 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 तुम्ही ते बंद करा ते. तुम्हाला अथॉरिटी नाही आहे भारत सरकार.
हे कसं दाखवू राहिले तुम्ही आम्हाला ते?
तुम्ही भारत सरकारच्या स्कीमा दाखवू राहिले ना शासकीय, मग तुम्ही शासकीय काम करा ना.
तुम्ही सरकारी माणसानं, शासकीय माणसानं शासकीय काम केलं पाहिजे.
तुम्ही लोकायले अरे तुम्ही प्रचार कोणाचा करू राहिले?
मिसगाईड करू राहिले तुम्ही लोकांना.
भारत सरकार पाहिजे तिथं भारत सरकार, तिथं भारत सरकारचे स्टिकर लावा, तेव्हा तुम्ही चालवा. तुम्ही शासकीय काम आहे, शासकीय काम करा तुम्ही.
तुम्ही सांगा, पक्षाचा प्रचार करू राहिले की सरकारी योजना आहे?
मोदी सरकार कसं काय केलं तुम्ही ना?
ती
शासकीय
सरकारी योजना आहे का मो- मोदी पक्षाची योजना आहे? नाही नाही, आमचं म्हणणं आहे ना, भारत सरकार लिहा ना, भारत सरकार
काय काय सरकार लिहा ना, मग भारत सरकार लिहा ना, मोदी सरकार कसे काय देऊ राहिले?
कुठे आहे?
ते कुठे आहे मोदी सरकार?
कुठं आहे पाहा ना ते, अरे ते पाहा ना कुठं आहे. अरे मोदी सरकार आहे ना मोठ्या अक्षरात.
ते तर राहणारच आहे ना सिम्बॉलच्या खाली.
नाही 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 तुम्ही ते बंद करा ते. तुम्हाला अथॉरिटी नाही आहे भारत सरकार.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.